हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तर किचनची क्लिनिंग झालेली आहे पूर्णपणे आणि जे हात वगैरे पुसायचे कपडे असतात ना किचनमध्ये, ते तुम्ही विचारतही होता, ताई तू कुठं ठेवते? तर कधी मी सिलेंडरवर ठेवायचे, कधी कुठं कधी कुठं, धुणं म्हणजे धुल्यानंतर कुठेही ठेवायचे, ते लागलं तेव्हा घ्यायचे. पण त्याच्यामध्ये काय होतं आहे ना, ते कपडे रानमाळी होत आहेत आणि वेळेत भेटतही नाहीत. मग मी यावेळेस काय केलेलं आहे, हे बकेट घेतलेलं आहे आणि यामध्ये हे सगळे कपडे मी व्यवस्थित घडी घालून ठेवले आणि जे ओले आहेत ते मी साईडला ठेवलेले आहेत. अगोदर तर मी ते मोठं खोकच घेतलेलं होतं, पण ते इथं बसणार नव्हतं व्यवस्थित, त्यामुळे मी बकेट ठेवलेले, बकेट व्यवस्थित बसलेले आहे. तर त्यामध्ये ते सगळे कपडे म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे, ते कपडे आपल्याला दररोज लागत असतात. तर खूप सारे मी केले, पण एकही व्यवस्थित मी ठेवलेलं नव्हतं, म्हणजे तिकडे एक इकडे पडत होता. आता यावेळेस व्यवस्थित ठेवलेले. ही बॅ ही बॅग ना इथंच ठेवलेली होती, खूप धूळ पडत आहे. तर वरी जे कप्पे बनवलेले आहेत ना, तिथं काही गॅरेजचं सामान आहे, तर दोन कप्पे रिकामे आहेत त्यामधले. तर एका छोट्या कप्प्यामध्ये एक बॅग मी अगोदरची ठेवलेली आहे, जे ब्लू कलरची आहे. आता ही जी आहे ना लाल कलरची, ते वरच्या कप्प्यात ठेवणार आहे, म्हणून तिकडच्या रूममध्ये ठेवलं, पण मला ते ठेवता येत नाही, पोहोचत नाही आहे. तर दिनेशचा वेट करत आहे, तो आल्यानंतर ठेवेल किंवा त्याचे पप्पा आल्यानंतर ठेवतील. आता आलेले मी इकडच्या रूममध्ये. आज मला ना हॉल क्लीन करायचं होतं, म्हणजे सगळं काढायचं होतं, धुवायचं होतं, सगळंच करायचं होतं, पण आज दुसरीच कामं मला लागली. तर हे गहू मला चाळायचे आहेत. तर यामध्ये थोडेसे गहू वेगळे ठेवले होते, त्यामध्ये जास्त नुशा झालेले आहेत आणि जे पोत्यातले आहेत त्यामध्ये झालेले आहेत. तर मी ते काय केलं, एकत्रच केलं, कारण आता सगळे चाळायचे आहेत म्हणलं, म्हणून एकत्र ठेवलेलं आहे. आणि क कांदे घेऊन आलेले आहेत आज, तर कांदे पण काढायचे आहेत, म्हणजे काही खराब पण कांदे आहेत त्यामध्ये. जेव्हा आपण असा कट्टा घेतो ना, त्यावेळेस वाटत नाही वरून बघितल्यानंतर की खराब असतील, पण जसं आपण निसतो ना त्यामध्ये थोडे का होईना खराब निघतात आणि असंच ठेवलं तरी सगळेच खराब होतात ते. म्हणून सगळी कामं मी ठेवली, म्हणजे दहा कामं ठेवली आणि अगोदर कांद्याचं काम मी करणार आहे. कांदे संपले होते तेव्हा मी दिनेशला आणायला होते, पाच किलो आणलेलं आहे, तर इकडेच मी ठेवलेले होते ते. आणि हे जे आता कट्टा आणलेला आहे हे पण मी इथंच ठेवणार आहे. तर एक पोतं मी अंतरलेलं आहे, म्हणजे जे कलतानी पोतं असतं ना ते मी अंतरलेलं आहे, म्हणजे लवकर कांदे त्यावरती खराब होणार नाही. ते एक असतं नाही, टाईल्सवरती कांदे खूप लवकर खराब होतात, एकतर खाली गरम, परत हवा पण जास्त येत नाही इथं घरामध्ये, त्यामुळे खूप लवकर खराब होतात. म्हणून ते कलतानी पोतं टाकलेले आणि त्यावरती मी कांदे ठेवणार आहे. तर बघत आहे एक एक कांदा मी, आणि एक एक कांदा मला पाचोळा काढून निवडून ठेवायचा, म्हणजे एक दोन खराब निघाले ते साईडला ठेवता येईल, कारण आपण एकत्रच भरून ठेव. यामध्ये जे पाचोळा वगैरे असतो, कचरा वचरा, खराब कांदे सगळे त्यामध्ये जातात, म्हणून हे निवडणं खूप गरजेचं आहे. तर इकडे एक एक कांदा मी व्यवस्थित पाचोळा काढून छान बघूनच मी बकेटात टाकलेला आहे. आणि हे असे तीन चार बकेटं भरलेले होते या कांद्यानं, म्हणजे भरपूर वेळ गेला माझा यामध्ये. मला आज हॉलची क्लिनिंग करायची होती पण झालंच नाही. किचन वगैरे सगळं झालेलं आहे, काल मी कंप्लीट केलेलं आहे, फक्त राहिलेलं आहे हॉल. आणि उद्या परत श्राद्ध वगैरे आहे, मग उद्याही होणार नाही, म्हणून मी विचार केला की आजच करूया. पण आज मला ही दुसरीच एक्स्ट्राची कामं लागली.
त्यामुळे ते काही मला करणं झालं नाही, यामध्येच आजचा दिवस गेलेला आहे. तर कांदे ना एक बकेट मी छान निवडून इकडं पोत्यावरती आणून टाकलेले आहेत आणि अशाच पद्धतीने सगळेच कांदे मी निवडून पोत्यावरती टाकणार आहे. परत गहू जे आहेत ना ते पण मला चाळून पावडर लावून ठेवायचं आहे त्याला. नंतर नुशा होऊ नये, ऊन व्यवस्थित असेल तर उन्हाला टाकायचं एक दोन दिवस आणि गरमागरम गव्हाला पावडर लावून ठेवली तर नुशी होणार नाही त्यामध्ये. आता ऊन तर नाही आहे आणि एकतर मी वरती दोन मजली चढत ते वजं घेऊन जाईन आणि दणका पाऊस आला की मग पळत जाऊन मी ते घेऊन येईपर्यंत सगळं भिजून जातं, म्हणूनही मी वरती नेऊन टाकलेलं नाही. इकडे बघू शकता दोन तीन बकेट मी कांदे वेचले आणि इथं जागा फुल झालेला आहे. म्हणजे आता एकावर एक कांदे जर पडले तर खराब होतात ते. मग मी काय केलं, एक आणखी एक पोतं रिकामं केलेलं आहे. म्हणजे खूप सारे पोते आहेत पण वरती स्टोरूममध्ये मी ठेवलेले, तर आता जाऊन आणणं मला झालेलं नाही आहे. म्हणून मी काय केलं, शेंगाचं पोतं आहे, म्हणजे यामध्ये शेंगा आहेत आणि हे पोतं कलतानी असल्यामुळे ना खूप सारी माती गळत पण होती, तर मी अशा पोत्यामध्ये शेंगा भरले त्यावेळेस. आणि हे कलतानी पोतं मी रिकामं करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये जितकी माती होती सगळी झटकून घेतलेली आहे. खूप सारी माती माती झालेली आहे इथं. तर असं अगोदर कांदे सगळे निवडून घेते, मग एकत्रच पूर्ण घरामध्ये मी झाडू मारणार आहे. ते पोतं मी इकडच्या साईडला अंतरलेले आणि त्यावरती कांदे मी टाकलेले आहे. हे छान पसरावलेले आहेत, म्हणजे जास्त एकमेकांना चिटकले ना काय होतं, एकावर एक पडल्यानं खराब होतात लवकर. आणि एकतर वातावरण असं पावसाचं आहे त्यामुळे काही कांद्याला मोड पण आलेले जे मी साईडला काढून ठेवले आहेत. खूप सारे कांद्याला यामध्ये मोडच आलेले आहेत. कांदे खराब नाही, चांगलेच आहेत, पण पावसामुळे मोड आलेले आहेत. तर हे कांदे मी दुरडीत भरलेले आहेत, म्हणजे आता दररोज भाजीसाठी हेच घेणार आहे. म्हणजे या कांद्यामध्ये मिक्स केलं नाही आहे. तर सगळेच कांदे निवडून झालेले आहेत. वेळ भरपूर लागला पण चांगलं काम झालं, कारण आता कांदे खराब होणार नाहीत. नाहीतर काय होतं ना, कांदे आपण निवडायचं ठेवतो ना, त्यामुळेच ते एक कांदा खराब झाला की मग सगळ्याच कांद्याला खराब करतो. तर कांदे पंधरा दिवसाला एक महिन्याला निवडणं गरजेचं आहे. तर कांद्याचं काम झालेलं आहे, जितकाही पाचोळा झाला होता सगळा मी बकेटात भरलेला आहे आणि बाहेरूनच झाडू मारून मी आतमध्ये घेऊन आलेली आहे, कारण थोडासा पाचोळा हवेनंही उडून गेलेला होता बाहेर. तर पूर्ण घरात मी झाडू मारलेले आहे. खूप सारी माती पण पडलेली आहे. जी शेंगाचं पोतं मी रिकामं केलेलं होतं ना त्यामधलीच माती गळालेली आहे खूप सारी. तर एक वेळा पूर्ण घरात मी झाडू मारलेली आहे आणि त्यानंतर मी गहू जे आहे ना ते मी चाळून घेणार आहे. म्हणजे आज ना मी विचार केला की म्हणजे इव्हनिंगला का ना हॉलचं काढायचं पसारा थोडाफार, पण मला झालंच नाही, वेळच भेटला नाही, पूर्ण दिवस यामध्ये गेला. परत मग इव्हनिंगला स्वयंपाक पाणी असतो. तर इकडे बघू शकता सगळे कांदे <laughs> निवडून झालेले आहेत, झाडू पण मारली. तोपर्यंत कपडे धुवून झाले, म्हणजे अगोदरच मी मशीन लावलेली होती, तर कपडेही मी उन्हाला टाकून येते. ऊन तितकं नाही आहे तरी पण बघा हवेला थोडंसं हडकतील, थोडंसं ठीक वाटते, पण थोड्या वेळाने जोरदार पाऊस आलेला होता. आता दुपारचे अडीच वाजलेले आहेत. दिनेश पण जेवण म्हणजे जेवण नाही, कॉलेजहून आलेले आहे, आल्यानंतर जेवण करत आहे. आणि मी इकडे हे तीळ जे आहे ना ते निवडत आहे. म्हणजे हे तीळ पण असेच टोपल्यात कवरमध्ये इकडे तिकडे ठेवलेले होते, म्हणजे इथंच प्लॉटमध्ये घातलेले आहे आम्ही. ते बाबा गाळून आणून देत गेले, तसं मी ते तिथं थोडंसं इथं थोडंसं ठेवलेलं आहे. तर मला ते तीळ सगळे फटकून एकत्रच ठेवायचे, कारण खूप सारं स्पेस धरलेलं आहे, ते ठीक पण वाटत नाही. एक कवर एक गटुडं बांधलेलं आहे, एक ते आणि एक हे.
असं होतं. तिकडे सगळेच तीळ मी फटकून घेत आहे आणि पावडर लावून ठेवणार आहे, म्हणजे काही किडा जाळीजुळी होऊ नये. तिळामध्ये ना खूप लवकर जाळ्या होतात, पण हे पावडर लावून ठेवलं कितीही दिवस ठेवा काही जाळीजुळी होणार नाही. आणि पावडर मी वरती ठेवलेला आहे बकेटामध्ये घालून, तर तेच दिनेश काढून देत होता. तर पावडर घेतलेला आहे मी इथं आणि थोडंसं पावडर टाकायचं आपल्याला, जास्त टाकायचं नाही, म्हणजे याच्या वासानंच किडा मुंगी काही जाळीजुळी येत नाही. तर इकडे सगळ्या काळ्या तिळीला ही पावडर मी लावून ठेवत आहे. चाळणी पण करत आहे, म्हणजे थोडी थोडीशी माती रेती यामध्ये दिसत आहे, म्हणून मी जी छोटी चाळणी असते ना त्यानं मी चाळणी केलेली. बघू शकता खूप सारा कचरा गळालेला आहे, माती गळालेली आहे. तर सगळे तीळ मी चाळून घेतले. तोपर्यंत बाबाही जेवण करायला आलेले आहेत. तर तेच म्हणत आहेत की तीळ हे म्हणजे उन्हाला टाक दोन दिवस, तर ऊनच तितकं व्यवस्थित नाही, त्यामुळे ना उन्हाला मी टाकलेलं नाही, फक्त चाळणी वगैरे केलं, फटकलं आणि पावडर लावून ठेवलेलं आहे. जेव्हा छान ऊन पडेल तेव्हा मी ते उन्हाला टाकणार आहे. तोपर्यंत मी डब्यात भरून ठेवत आहे, कारण खूप सारं तिकडे इकडे पसारा पसारा वाटत आहे, त्यामुळे मी हे काम अगोदर करत आहे. आणि हॉलचं काय आता नंबर आज तर लागणार नाही, उद्या पण लागणार नाही, आता परवालाच गेलं हे, कारण उद्याचा तरी गोंधळ वेगळाच आहे. उद्या शाळेत मग दिवसभर त्याच कामामध्ये मी बिझी राहणार आहे. तर इकडे बघू शकता थोडंसं पावडर मी टाकलेलं आहे, छान तिळीला लावून घासलेला आहे, म्हणजे यामध्ये काही जाळीजुळी होणार नाही. बाबा म्हणत आहेत की याची चटणी बनव, तर आता हे काळ्या तिळीची चटणी कशी बनते काय माहिती, म्हणजे रंग तरी काळा येणार आहे पण टेस्टला छान असलं तर ठीक आहे, कारण आपण प्रत्येक रेसिपीमध्ये पांढरे तीळ टाकत असतो, पण आता काळे तीळ खूप सारे आहेत तर पांढरे तर आणलेले नाहीत. आता याच जी ही रेसिपी बनेल त्यामध्ये हेच तीळ मला टाकायचे आहेत. तर बघू शकता इथं कचरा किती निघालेला आहे तिळीमधला, सगळा मी टोपल्यात भरला, तीळ बकेटात भरले, म्हणजे पेंटचे बकेटं खूप सारे आहेत त्यामुळे यामध्येच मी ते भरून ठेवले आणि वरती लिहून ठेवले लिहून ठेवलेलं आहे की कशात काय आहे. म्हणजे एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह झालेला आहे. कुठं काय ठेवलं मला ते भेटत नव्हतं, लिहून ठेवल्यामुळे सगळ्या वस्तू मला पटकन भेटत आहेत, कितीही घाई गडबड असो. तर हे झालं तिळीचं काम. आता इकडं काही उशीची खोळ, परत बेडशीट हे ते मी ठेवलेलं होतं स्टँडमध्ये, पण स्टँडमध्ये खूप गोंधळ होत आहे, रोजचे कपडे परत हे पण हे काय आपल्याला दररोज लागत नाही आहे, त्यामुळे मी काय केले सगळी घडी घातले आणि एक बॉक्स केले, त्या बॉक्समध्ये सगळं मी भरून ठेवणार आहे. स्टँडमध्ये जास्त कपड्याचा गोंधळ होणार नाही. तर सगळी उशीची खोळ आहेत, बेडशीट आहे, हे सगळं मी या बॉक्समध्ये ठेवले. आणि बॉक्स मी ठेवले इकडच्या किचन काउंटरवर, म्हणजे काही एक्स्ट्राचं सामान थोडंफार असतं ना ते इथं ठेवत असते. तर पसारा तर खूप सारा आवरला मी, तीळ वगैरे सगळे फटकणं, चाळणं, पावडर लावणं सगळं हे आवरलं. परत कांदे, कांद्याचं तरी खूप वेळ लागला त्यामध्ये, आणि सगळे इकडच्या रूममध्ये मी ठेवलेले आहेत. आणि मला हॉलमधलाच काढायचं होतं पण आता होणार नाही, कारण टायमिंग खूप झालेली आहे, तीन वाजले दुपारचे आणि तर गहू आहे त्यामध्ये ना नुशा मी खाली आणलं, पण ते मी चाळलेलं नाही, चाळून पावडर लावून ठेवायचं आहे त्याला, म्हणजे नंतर नुशी होऊ नये, तर ते करून घेणार आहे. आणि उद्या आहेत म्हाळ, तर म्हाळ झाल्यानंतरच आता हॉल काढणार आहे, कारण होणारच नाही. मी भरपूर आज प्रयत्न केला पण झालं नाही. आता गहू चाळण्यासाठी मी टोपलं चाळणी सगळं बाहेर नेऊन ठेवत आहे, सूप वगैरे जे जे मला पाहिजे. दळण पण मला करायचं होतं पण ते पण मला आज झालं नाही, आता उद्या सकाळीच करणार आहे दळण वगैरे. जेवायचं पीठ पण संपलेलं आहे. तर गव्हाचं पोतं मी वडत वडत नाही, आता उचलत नाही, खूप वजन आहे हे, म्हणजे हे तीस चाळीस किलो गहू आहेत.
तर मी वडतच आणलेले पूर्ण बाहेर आणि इथं बसूनच मी निवांत हे गहू चाळून पावडर लावून परत याच पोत्यात भरणार आहे. आणि हे पोतं मी वरती स्टोरूममध्ये नेऊन ठेवणार नाही, कारण एकमेकामधले ना नुशा जात आहेत त्यामध्ये, त्यामुळे ना मी इथंच ठेवणार आहे खाली रूममध्ये. तर आता बघू शकता ऊन पण छान आहे, म्हणजे वातावरणाचं काहीच नक्की नाही आहे. थोड्या वेळात पाऊस येतो, थोड्या वेळात ऊन, म्हणजे एकसारखं राहतच नाही आहे असं आहे. जेव्हा ऊन येतं त्यावेळी उन्हाची कामं करायची, पाऊस आला तर मग सगळं आतमध्ये नेऊन ठेवायचं असं आहे. एक वेळा त्रास होतो की कपडे सगळे ओलेच ठेवत असते मी, आतमध्ये टाकत असते असं आहे. तर इकडे बघू शकता ही चाळणी खूप मोठी आहे, त्यामुळे ना गहू खूप लवकर चाळून झालेले आहे ते. तर सगळेच गहू मी चाळून घेतले, पावडर लावलं, बघू शकता खूप साऱ्या नुशा गळत आहे. चाळणी छान आहे ज्वारी गहू चाळण्यासाठी, झटपटी होतं कारण मोठी आहे आणि नुशी किडा जे आहे सगळं गळून जातं. तर सगळेच गहू मी चाळून घेतलेले आहेत, पावडर लावलेलं म्हणजे पावडर आणखीन लावलेलं नाही आहे. आता इथे एका टोपल्यामध्ये गहू काढून घेणार आहे, थोडे थोडेसे आणि पावडर लावून छान मी मिक्स करूनच पोत्यात भरणार आहे. आता थोडीशी मेहनत लागली काही हरकत नाही, पण नंतर किडा होणार नाही यामध्ये. तर सगळेच गहू मी चाळलेत, म्हणजे दोन तीन बकेटं भरलेले आहेत. तर सगळेच मी एक एक करून आतमध्ये घेऊन येत आहे. म्हणजे दिवसभर धावपळ करून करून असा थकवा येतो ना रात, जेव्हा आपण कामात असतो ना इतके मग्न असतो की काय दुखते काय नाही हे समजत नाही, पण जेव्हा कामं संपले आणि निवांत थोडा वेळ बसलो की त्यावेळेस कळतं की किती थकवा आलेला आहे आपल्याला, तसंच होत आहे. तिकडे टोपल्यामध्ये मी थोडे थोडेसे गहू घेतलेले आहेत, म्हणजे व्यवस्थित मला पावडर लावता यावी, कारण आपण एकत्र सगळ्या गव्हात पावडर टाकली तर व्यवस्थित लावता येत नाही, म्हणून मी थोडं थोडं करून लावलेलं आहे आणि पोत्यात भरलेलं आहे. म्हणजे छान मिक्स झालं पाहिजे, मगच यामध्ये नुशी वगैरे येणार नाही, कारण अगोदर लागलेलेच होते. आणि एक असतं ना की जास्त गव्हाला नुशी लागली आणि ते घर करून आतमध्ये बसतात, मग तेव्हा पावडर लावणे काही उपयोग नाही त्याचा, ते नुशी जाणार नाही. पण या गव्हामध्ये आता तरी एक दोन नुशा लागत होत्या म्हणून मी पावडर लावलेला आहे. तर आता एकही नुशी येणार नाही. तर सगळी जी टोपली बकेट आणलेली होती सगळी मी जागेवर ठेवलेले आहेत आणि या पोत्याचं तोंड मी गच्च बांधलेलं आहे आणि इकडच्या रूममध्ये मी ठेवणार आहे, म्हणजे किचनमध्ये. हे पोतं मी आता परत वडत नेत आहे, कारण उचलत नाही आहे मला. तर वडत वडत म्हणजे दिनेश किंवा दिनेश पप्पा घरी असले तर या कामाला थोडीशी मदत करू लागतात, पण आता दिनेशही गॅरेजला गेलेले, हे पण तिकडंच आहेत. तर मला आता वेट करत बसेल तर घरभर पसारा होतो, म्हणून जसं जमलं तसं वडत <laughs> करत मी ठेवलेलं आहे सगळं जाग्यावर. तर हे करता करता दुपारचे चार सव्वा चार वाजलेले आहेत आणि आता थोडीशी पोटपूजा करत आहे, म्हणजे चिवडा खायला घेतलेला आहे आणि दिनेश पण आलेला आहे, येते वेळेस चॉकलेट घेऊन आलेला आहे. हे चॉकलेट ना माझे फेवरेट आहेत म्हणून येते वेळेस घेऊन येतो. तर चॉकलेट खाल्लेलं आहे, चिवडा खाल्लेला आहे, पोटपूजा झालेली आहे. त्यानंतर थोडासा किराणा आणलेला होता, ते पण मला भरायचं आहे, म्हणजे खोबरं वगैरे संपलेलं होतं तेही मी आणायला लावलेलं आहे. तर हे मला डब्यात भरून ठेवायचं आहे अगोदर. आणि या दिवसामध्ये ना खोबरं पण ठेवल्या ठेवल्या खराब होत आहे तिथंच. आणि इकडे डब्यामधले तांदूळ पण संपलेले होते, तर तांदूळही मला काढून घ्यायचे आहेत, म्हणजे उद्या होणार नाही ते कामं. तेल काढायचे, तांदूळ काढायचे आहेत, ही जी ही काडाकाडीची कामं आहेत ती मी आताच करून ठेवणार आहे, उद्या होणार नाही, वेगळा वेळ भेटणार नाही. म्हणजे बारा वाजेपर्यंत स्वयंपाक करायचा असतो पुरणपोळीचा, चटण्या वडे हे ते खूप सारं असतं. त्यामुळे जी ही आता उद्याची कामं आहेत म्हणजे नियोजन मी आग आजच करून ठेवलेलं आहे की काय काय करायचं आहे आणि कशा पद्धतीनं करायचं आहे. तर तांदूळ काढून ठेवलेले आहेत भरणीमध्ये. आता जीही किराणा आणलेला होता तेही मी डब्यात भरून ठेवत आहे. तर खोबरं मी या डब्यात भरत आहे, म्हणजे यावरती लिहून ठेवलेलं आहे मी की यामध्ये खोबरं असतं, म्हणजे ज्या डब्यात दिसत नाही त्यावरती लिहिलेलं असतं, बघू शकता चिठ्ठी आहे आणि वरती खोबरं मी लिहिलेलं आहे. ते सगळे डबे मी इथं लावून ठेवलेले आहेत. म्हणजे एकामध्ये कसुरी मेथी, एकात खोबरं आहे अशा पद्धतीनं. आणि जिरे पण संपलेले होते, जिरे पण मी काढून घेतलेले डब्यामध्ये. तर सगळी भराभरीची कामं मी दिवसभरात केलेली आहे आणि उद्या काय काय करणार थोडीफार तयारी मी आजच करून ठेवणार आहे. म्हणजे लसूण सोलणं यामध्ये भरपूर वेळ जातो. लसूण सोलून ठेवणं, परत आता चटणीसाठी कुठल्या कुठल्या डाळी लागतात ते डाळी स्वच्छ धुवून भिजत ठेवणार आहे. तर आता ही रात्रीची वेळ आहे, स्वयंपाक जेवण खाणं सगळं झालेलं आहे. रात्रीचे दहा साडेदहा वाजले तर ही डाळी मी भिजत घालत आहे, म्हणजे सकाळपर्यंत व्यवस्थित फुलले जातात आणि चटणी बनवायची आहे सकाळी. तर इथे मी तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत, उडदाची, मुगाची, परत हरभऱ्याची. तिन्ही डाळी धुवून भिजत घातलेल्या आहेत. तर सगळ्यांना गुड नाईट, भेटूया सकाळी. तर रात्री मी सगळीच कामं आवरून झोपलेली होते, त्यामुळे मॉर्निंगला मला म्हणजे रात्रीची कामं करण्याची गरज नाही. उठल्यानंतर पूर्ण घरात मी झाडू मारलेली आहे. उठले आता टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे पावणे पाच वाजलेले आहेत. मी साडेचार वाजता उठलेले आहे. अगोदर फ्रेश झाले म्हणजे डोळ्यातली झोप जाते. त्यानंतर मी पूर्ण घरात झाडू मारून घेतलेले आहे, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता मी फरशी पुसून घेते. म्हणजे ज्या दिवशी सणवार आहे, व्रत वैकल्य आहे, त्या दिवशी मॉर्निंगला लवकर मी फरशी पुसत असते. आणि आज तर श्राद्ध आहे, तर झालेले पूर्ण घरची साफसफाई. म्हणजे इकडची जी रूम आहे तिथं आणखीन मुलं उठलेले नाही, त्यामुळे नंतर मी फरशी पुसणार आहे. ते फक्त मी बेडरूम, हॉल, परत किचन या तीन रूमा मी पुसून घेतल्या. बाहेरचे मी आणखीन काहीही केलेलं नाही, कारण बाहेर काही दिसत नाही, खूप अंधार आहे, कोणी उठलेलं नसतं, भीती वाटते. त्यामुळे मी फक्त दार काढलेलं आहे, गेट मी <laughs> उघडलेलं नाही आहे, कारण बाहेर खूप अंधार आहे. तर झालेलं आहे पूर्ण फरशी पुसून तिन्ही रूमा. आणि इकडचं जे आहे ना वरती जाण्याचे समोरची एक फरशी मी पुसत असते, खूप घाण होत असते. सगळेजण चिखलाचे पाय घेऊन जातात ना, त्यामुळे ते पण मी पुसून घेतलं. परत हे दार मी बंद केलेलं आहे. सगळेजण उठजोपर्यंत माझी सगळी मॉर्निंगची कामं आवरली जातील. मग त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर अगोदर सगळ्यांचा स्वयंपाक, मग पुरणपोळीचा स्वयंपाक दोन वेळा मला करावं लागतं. त्यामुळे ना थोडंसं लवकर उठून मी या कामात लागते, म्हणजे सगळी कामं वेळेत व्हावी. आणि ज्यांना पाहुण्यांना मी आमंत्रण दिलेलं आहे त्यांना मी बाराचं टायमिंग दिलेलं आहे, तर बारा वाजेपर्यंत सगळी कामं माझी झाली पाहिजे. तर फॅन ऑन केलेले आहेत आणि स्पीड केलेली आहे थोडीशी, म्हणजे लवकर पाणी अडकलं जाईल. थोडंसं पाणी पाणी होतच आहे, कारण हे मॉप बिघडलेलं आहे त्यामुळे. तर झालेले फरशी पुसून आणि तोपर्यंत मुलं पण उठलेले आहेत आणि इकडची फरशी दिनेश पुसत आहे. हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. वातावरण बघू शकता छान झालेलं आहे. रात्रभर पाऊस पडलेला आहे, पण आता पाऊस थांबलेला आहे आणि वाटतं ऊन येणार आज. आणि ज्यांना आता गोधडी वगैरे धुवायचं आहे त्यांनी सुरुवात पण केलेली आहे, पण आमचं आणखीन झालेलं नाही. हॉल मला आणखीन क्लीन करायचा आहे, म्हणजे किचन, बेडरूम, इकडची रूम, वरची स्टोरूम सगळं झालेलं आहे, फक्त राहिलेलं आहे हॉल. काल करायचा विचार होता पण काल झालेलं नाही. आणि टायमिंग बघू शकता मॉर्निंगचे पावणे सात वाजलेले आहेत. आजचा वार सोमवार आहे, तारीख आहे पंधरा सप्टेंबर आणि आज आहे अविधवा नवमी. आमच्या इथं श्राद्ध आहे.
तर सकाळी मी साडेचार वाजता उठलेली आहे पहाटे आणि पूर्ण घरचं झाडणं पुसणं सगळी क्लिनिंगची कामं लवकर मी आवरली. यांचं आवरून दिलेलं आहे, चहा वगैरे करून दिला आहे, गॅरेजला गेलेले आहेत. दिनेश पण गॅरेजलाच गेलेले आहे, कॉलेजला जाणार आहे. तर आठ वाजेपर्यंत तो घरी येईल. तर अगोदर मी सगळ्यांसाठी इकडे वरण भात बनवते, मग त्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक बनेल. परत ज्या पाहुण्यांना आमंत्रण द्यायचं आहे त्यांना पण मी आणखीन कॉल केलेला नाही, तर त्यांना आता कॉल करते. म्हणजे इथले इथंच आहेत, जास्त लांब नाही आहे, म्हणजे इथंच राहतात ते पण. तर त्यांना पण सांगायचं आहे. परत आता पुरणपोळीचा स्वयंपाक, परत भाज्या, चटण्या, वरण हे सगळं बनणार. तर चला मग आता पटकन सुरुवात करूया.